नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं the career path या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, CET सेलकडनं MBBS BDS कोर्सच्या कॅप राऊंड 2 आणि कॅप राऊंड 3साठीचं संपूर्ण शेड्यूल डिक्लेअर झालेलं आहे. तर कशा प्रकारे शेड्यूल आहे कॅप राऊंड 2 आणि कॅप राऊंड 3चं ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर चला मग सुरू करूयात. बघा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता डेट आहे 16 सप्टेंबर 2024 रोजी आलेली ही नोटीस आहे CET सेलकडनं, नोटीस नंबर 11 ही नोटीस आहे. तर बघा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता schedule for CAP 2 and CAP 3 round for MBBS BDS course, म्हणजे ग्रुप एचे जे कोर्सेस आहेत MBBS आणि BDS त्यांचं हे कॅप राऊंड 2चं आणि कॅप राऊंड 3चं शेड्यूल आहे. बघा, सर्वप्रथम schedule for CAP round 2, CAP round 2चं schedule कशा प्रकारे आहे ते पाहूयात. ज्या विद्यार्थ्यांना राऊंड 1मध्ये सीट भेटलेली आहे त्यांना ती सीट रिझाईन करण्यासाठी 25 सप्टेंबर ही लास्ट डेट असणार आहे. म्हणजे जी काही तुम्ही भरलेली फी आहे ती फी तुम्हाला परत मिळणार आहे. जर तुम्ही 25 तारखेपर्यंत जर सीट रिझाईन केली, सीट सोडून दिली फर्स्ट राऊंडमध्ये अलॉट झालेली, तर तुम्हाला हे फीस फोरफिट होणार नाही. म्हणजे तुम्ही जे भरलेली फी असते ती फी फोरफिट होत नसते, ते तुम्हाला परत मिळणार आहे जर तुम्ही 25 सप्टेंबरच्या अगोदर राऊंड 1मध्ये भेटलेली सीट जर तुम्ही रिझाईन केली तर. त्यानंतर बघा, publication of seat matrix for CAP round 2. Seat matrix जे असणार आहे ते 26 सप्टेंबर रोजी येणार आहे. सीट मॅट्रिक्स आल्यानंतर आपल्याला लक्षात येणार आहे की कोणत्या कोर्ससाठी आणि कोणत्या कॉलेजमध्ये किती सीट्स वॅकंट आहेत ते सीट मॅट्रिक्स आल्याच्यानंतर लक्षात येणार आहे. त्यानंतर बघा, online preference choice form filling जी असणार आहे, चॉईस फिलिंग कॅप राऊंड 2साठी ती असणार आहे 27 सप्टेंबरपासून 29 सप्टेंबरच्या रात्री 11 वाजून 59 मिनिटांपर्यंत आपल्याला चॉईस फिलिंग करता येणार आहे. या ठिकाणी बघा, एक महत्त्वाचा नोट आहे, choice filled during CAP 1 will be null and void. जी तुम्ही राऊंड 1मध्ये जी चॉईस फिल केलेली आहे ती या ठिकाणी गृहीत धरली जाणार नाही. तुम्हाला एक नवीन फ्रेश चॉईस फिल करायची आहे, ती असणार आहे 27पासून 29 सप्टेंबरच्या रात्री 11 वाजून 59 मिनिटांपर्यंत तुम्ही चॉईस फिल करायची आहे. त्यानंतर बघा, declaration of second selection list, ji round 2चं result असणार आहे, सिलेक्शन लिस्ट आहे, ती 30 सप्टेंबर रोजी आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यानंतर बघा, physical joining and filling of status retention form with all original documents and requisite fee by DD at the allotted college including holidays. आता बघा, फिजिकल जॉईनिंग जे आहे कॉलेजला रिपोर्टिंग करायची आहे तुम्हाला, ती असणार आहे 1 ऑक्टोबरपासून 4 ऑक्टोबरच्या सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत तुम्हाला हे कॉलेजवरती फिजिकल रिपोर्टिंग करायची आहे. म्हणजे तिथे जाऊन तुम्हाला सगळे तुमचे डॉक्युमेंट्स जमा करायचे आहेत. त्यानंतर तुम्ही जी फी पेमेंट करणार असाल ते DD किंवा चेक तुम्हाला त्या कॉलेजमध्ये द्यायचं आहे. आता बघा, या ठिकाणी हॉलिडेज पण इन्क्लूड करण्यात आलेले आहेत, म्हणजे हॉलिडेजच्या दिवशी देखील तुम्हाला हे कॉलेज चालू असेल आणि तुम्ही जाऊन त्या ठिकाणी फिजिकल रिपोर्टिंग करायची आहे. त्यानंतर बघा, last date to resign round 2 joined seat without forfeiture of registration fees as per information brochure. आता बघा, जर तुम्हाला राऊंड 2मध्ये भेटलेली जर सीट सोडून द्यायची असेल, रिझाईन करायची असेल तर तुम्हाला 7 ऑक्टोबरच्या अगोदर करायची आहे. 5:30 वाजेच्या अगोदर तुम्हाला हे सीट रिझाईन करता येणार आहे. या जर तुम्ही 7 तारखेच्या अगोदर, जर 7 तारखेपर्यंत किंवा 7 तारखेच्या अगोदर जर तुम्ही सीट रिझाईन केली तर तुमची फी जी आहे ती रजिस्ट्रेशन फी ती फोरफिट होणार नाही. त्यानंतर बघा, academic session as per MCC, म्हणजे जे क्लासेस चालू होणार आहेत ते असणार आहेत 1 ऑक्टोबरपासून आपले हे क्लासेस चालू होणार आहेत. त्यानंतर बघा, कॅप राऊंड 3चं शेड्यूल बघूयात. आता बघा, कॅप राऊंड 3चं शेड्यूल कशा प्रकारे आहे. कॅप राऊंड 3मध्ये नवीन रजिस्ट्रेशन करता येणार आहे. ऑनलाईन रजिस्ट्रेशन अँड सेशन अप्लायसाठी जो वेळ देण्यात आला आहे तो आहे 9 ऑक्टोबरपासून 13 ऑक्टोबरच्या रात्री 11 वाजून 59 मिनिटांपर्यंत तुम्ही ऑनलाईन रजिस्ट्रेशन करू शकणार आहात. आता या ठिकाणी जे रजिस्ट्रेशन करतील विद्यार्थी हे फक्त MBBS BDS कोर्ससाठीच असणार आहे. ते BAMS, BHMS बाकीच्या दुसऱ्या कोर्सेससाठी हे रजिस्ट्रेशन गृहीत धरलं जाणार नाही. हे रजिस्ट्रेशन जे होणार आहे कॅप राऊंड 3चं ते फक्त MBBS आणि BDS कोर्ससाठीच असणार आहे. आता बघा, candidates who have registered previously need to register only if their fee was forfeited as per rule. आता ज्या कॅन्डिडेटनी अगोदर रजिस्ट्रेशन केलं आहे त्यांना करायचं आवश्यकता नाही, परंतु ज्या कॅन्डिडेटची रूल्सनुसार फी फोरफिट झालेली आहे तर त्यांना नवीन रजिस्ट्रेशन करावं लागणार आहे. ज्या कॅन्डिडेटची फी फोरफिट झालेली नाही किंवा ज्यांना सीट भेटलेली नाही त्यांना डबल एकदा नवीन रजिस्ट्रेशन करायची गरज नाही. त्यानंतर बघा, payment of registration fee through online payment gateway. Fee पेमेंटसाठी देखील सेम वेळ देण्यात आला आहे. 9 ऑक्टोबरपासून 13 ऑक्टोबरच्या रात्री 11 वाजून 59 मिनिटांपर्यंत तुम्हाला हे करून घ्यायचं आहे फी पेमेंट. आता जर तुम्ही फी पेमेंट केलीच तर तेव्हाच तुम्हाला रजिस्टर्ड कॅन्डिडेट म्हणून गृहीत धरलं जाणार नाही. या ठिकाणी बघा, महत्त्वाची माहिती दिली आहे. जर तुम्ही फी पेमेंट केली असेल तेव्हाच तुम्हाला रजिस्टर्ड कॅन्डिडेट म्हणून गृहीत धरलं जाणार आहे. त्यानंतर बघा, uploading of coloured scanned documents, त्याच्यासाठी पण सेम वेळ देण्यात आला आहे. 9 ऑक्टोबरपासून 13 ऑक्टोबरच्या रात्री 11 वाजून 59 मिनिटांपर्यंत तुम्हाला डॉक्युमेंट्स देखील अपलोड करून घ्यायचे आहेत. त्यानंतर publication of general list of registered candidates, म्हणजे कोणत्या कॅन्डिडेटने रजिस्ट्रेशन केलेलं आहे, रजिस्टर्ड कॅन्डिडेटची लिस्ट येणार आहे 14 ऑक्टोबर रोजी. त्यानंतर publication of common provisional merit list, ji provisional merit list असणार आहे कॅप राऊंड 3साठी ती पण 14 सप्टेंबर रोजी, सॉरी, 14 ऑक्टोबर रोजी येणार आहे. त्यानंतर बघा, publication of seat matrix for CAP round 3. Seat matrix जे कॅप राऊंड 3साठीचं ते 15 ऑक्टोबर रोजी आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यानंतर online preference choice form filling जे असणार आहे, एलिजिबल कॅन्डिडेट्स जे काही कॅप राऊंड 2साठी, कॅप राऊंड 3साठी एलिजिबल असणार आहेत त्यांच्यासाठी online preference choice form filling जे असणार आहे ती असणार आहे 15 ऑक्टोबरपासून 17 ऑक्टोबरच्या रात्री 11 वाजून 59 मिनिटांपर्यंत तुम्हाला ऑनलाईन चॉईस फिलिंग करून घ्यायची आहे. त्यानंतर थर्ड राऊंडची सिलेक्शन लिस्ट जी आहे ती 19 ऑक्टोबर रोजी पाहायला मिळणार आहे. त्यानंतर physical joining with all original documents and requisite fee. Physical joining जे असणार आहे कॉलेजवरती तुम्हाला त्या ठिकाणी डॉक्युमेंट सबमिट करायचे आहेत आणि DDनं किंवा चेकने फी पेमेंट करायचे आहे. त्याच्यासाठी जो वेळ आहे तो 20 ऑक्टोबरपासून 23 ऑक्टोबरच्या संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत फिजिकल रिपोर्टिंग जॉईनिंगसाठी वेळ देण्यात आलेला आहे. त्यानंतर बघा, prescribed last date to resign the seat without penalty. आता काही विद्यार्थ्यांना कॅप राऊंड 3च्या नंतर देखील सीट रिझाईन करायची असेल त्यांच्यासाठी जो वेळ आहे 23 ऑक्टोबरच्या सायंकाळी 5:30 वाजेपर्यंतच तुम्हाला सीट रिझाईन करता येणार आहे. आता बघा, या डेटच्या नंतर जर तुम्ही सीट रिझाईन केली, any cancellation after this date will lead to penalty as per clause 16 of the information brochure. Information ब्राउचरच्या clause 16 अनुसार जर तुम्ही या टाईमच्या नंतर, या 23 ऑक्टोबरच्या नंतर जर तुम्ही सीट रिझाईन केली तर तुम्हाला पेनल्टी या ठिकाणी लागणार आहे. म्हणून ज्या विद्यार्थ्यांना सीट रिझाईन करायची आहे त्यांनी याच्या अगोदरच करावी लागणार आहे. तर हे होतं कॅप राऊंड 2 आणि कॅप राऊंड 3चं संपूर्ण शेड्यूल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.